ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील आशेळे गाव आणि माणेरे गावातील सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, भुयारी गटार आणि पायवाटा यासाठी 1 कोटी 85 लाखांचा निधी मंजूर झालाय. आज आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झालं. यावेळी कार्यकर्त्यांनी गणपत गायकवाडांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. राज्य शासनाचा निधी खर्चून हे रस्ते, भुयार गटार, पायवाटा होणार आहेत. त्यामुळे येथील नागरिकांचं दळणवळण आता सोपं होणार आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी याचा पाठपुरावा केला होता. आशेळे आणि माणेरे गावातील अंतर्गत रस्ते आणि गटार पावसाळ्यात खराब होते, त्यामुळे येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. विशेष म्हणजे माणेरे गावातील जोशीपाड्यात तर चक्क 15 वर्षांपासून गटारच नसल्यानं मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. याविषयी स्थानिक महिला कोमल जोशी यांनी आमदार गणपत गायकवाड यांच्याकडे पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून आणलाय. त्यामुळे येथील नागरिकांनी सुद्धा आमदार गणपत गायकवाड आणि सुलभा गायकवाड यांचे आभार मानलेत.
आज गावामध्ये आज मानेरे गाव जोशीपाडा, मी कोमल जोशी, महिला बचत गटाची अध्यक्ष. आज हा गटारीचा विषय होता. जसं ताणलेल्यांना पाणी मिळावं, भुकेलेला जेवण मिळावं पोटभर, तसंच त्रस्त खूप झालेल्या होत्या महिला आपल्या. या महिलांनी आज 3 महिने सतत या गटारींचा विषय घेतलेला होता. कोणी ना कोणी या गटारीला हे अडचण येतच होत्या, खूप समस्या आल्या, एवढ्या त्रसलेल्या होत्या. 15 लिटरची कॅन रोजची हातात सकाळी उठल्यावर घ्यायची, 15 लिटर किंवा 5 लिटर या अशा कॅन्डी वगैरे हातात घेऊन त्या बाया रोज पाणी उपसायचा, रोज पाणी उपसायचा, एवढ्या त्रसलेल्या बाया होत्या. आमच्या जन गावदेवी महिला बचत गट आहे, म्हसोबा बचत गट, असे 4 गट आहेत माझे. त्या गटाच्या बाया माझ्याजवळ आल्या तर त्या बाया म्हणाल्या का आपण या समस्येवर हल काढायचा. तर आम्ही गणपत काका यांना भेटलो, त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला खूप चांगला. आणि आपल्या इथं सिमेंट हे सर्व खडी वगैरे उतरलेली होती, पण इथे काम काही गटारेचं होतच नव्हतं चालू. त्याच्यानंतर आम्ही परत 3 महिने खूप फिरलो डिसेंबर पासून. 3 महिने फिरून मग आम्हाला आमच्या एक कार्यकर्त्यांनी आमच्या काकांच्या जवळ हे केलं आणि आम्हाला त्या गटारीतून सुटका मिळाला म्हणून 3 महिने सतत फिरत होतो. त्यानंतर हा गटारीचा विषय दोन दिवसाआधी सुटलेला. त्याच्यानंतर मी गणपत काका गायकवाड यांचा खूप आभार मानते, कारण त्यांनी खूप कामं केलेली आहेत. कोणी सांगतं कामं काय केले, कामं एवढी केली, 27 गावामध्ये कामं केलेली आहेत त्यांनी. सर्वांना गटारी कॉन्क्रिटीकरण जिथे नाही कुठे पण त्यांना सांगितलं त्या जागेवर ते उपस्थित होतेच होते, नाही इथे पण आलेलेच. त्यांनी खूप चांगल्या रीतीने सर्व कामे केलेली आहेत आणि अजूनही त्यांच्या वतीने आज गटारीचं आपल्या इथे काम पूर्ण होईलच आता, आज तर स्वागत झालेलंच आहे. तर आता हे काम होईल आपला पूर्णपणे आणि त्रसलेल्या बायांना जसं ताणलेल्या पाणी भेटावा तसा आज गटारीचा विषय सुटला. म्हणजे खूप हा विकास म्हणजे माणेरे गावातला 15 ते 20 वर्षापूर्वीच्या पेक्षा हा गटारी नव्हत्या, इथे खड्डे होते, शोच खड्डे, त्या खड्ड्यानुसार भरून ठेवायचा. आज मच्छर बघा, आजूबाजूला एवढा मच्छर आहे, ते पाणी तुंबून हा मच्छर वाढलेला आहे. आज रोगराई पसरण्याची शक्यता म्हणजे चालूच आहे, पण हे समस्येवरून आपण बाहेर निघालो आज गटारी देऊन, मग त्याच्यासाठी मी खूप आभार व्यक्त करत आहे गणपत काकांचा आणि सुलभा काकूचा खूप आभार व्यक्त करत आहे. असेच आम्हाला सहकार्य करा, प्रतिसाद आमच्या जन गावदेवी महिला बचत गटाच्या बाया, आमच्या 4 गटाच्या बाया यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे, सहकार्य केलेलं आहे. कारण मी जेव्हा जेव्हा त्यांना सांगत होती तेव्हा तेव्हा त्या माझ्या बरोबर निघत होत्या आणि त्यांनी खूप त्रसलेल्या होत्या. आज त्यांचा हा विषय सुटला. या माध्यमातून मी आज गणपत काकांचा खूप खूप आभार व्यक्त करत आहे आणि काकूंचाही आभार व्यक्त करत आहे.
एक मिनिट. सर्व मानेरे गावाला माझा नमस्कार. आम्ही इथे आलो आहोत ना, त्या महिला बचत गटाने सांगितलं की दादांकडे 3 महिने जाऊन आमचं गटाराचं काम केलंय. विरोधक म्हणतात आमदार काय करतो, वॉटर मीटर गटार एवढीच कामं करतो. पण आज या ताईने सांगितलंय की दादाने कॉन्क्रिटीकरण केले आहेत, चांगले चांगले रस्ते केले आहेत. मी कॉन्ट्रॅक्टरला असं सांगते की रविवारी देखील आम्ही पूर्ण मलंगगड परिसरात एवढी उद्घाटनं केली, तर जे जे कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना माझं एवढं सांगणं आहे की जेव्हा जेव्हा रस्त्याचं काम चालू होईल तेव्हा तेव्हा प्रत्यक्ष जाऊन तिथे बघा. कारण का माहिती आहे, विरोध आपले एकच करतात, 15 वर्षात आमदारांनी केलं काय, तर ही जनतेनेच केलं पाहिजे व्हायरल की दादानी काय काय कामं केली आहेत ती. जोपर्यंत आपणच व्हायरल करत नाही तोपर्यंत लोकांना करणार नाहीयेत. आणि आता देखील आम्ही वहिनींना घेऊन का बाहेर पडलोय की विकास कामं ही झाली पाहिजेत कल्याण पूर्वामध्ये, आणि विकास कामासाठीच आम्ही काम करतोय. आम्ही दुसरी काही कामं करत नाही. विकास म्हणजे विकास कल्याण पूर्वचा. एवढं बोलते, धन्यवाद.
दरम्यान आशेळे गावाअंतर्गत मातीचे रस्ते शुद्ध आता इंदिरा तरे यांच्या पाठपुराव्याने सिमेंट कॉन्क्रिटीकरण होणार आहे. त्याचंही भूमिपूजन सुलभा गायकवाड यांच्या हस्ते आज संपन्न झालं.
आज या ठिकाणी राज्य शासनाच्या विशेष निधीमधून आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या प्रयत्नाने 90 लाखाचा निधी वार्ड नंबर 118 मध्ये मंजूर झालेला आहे. त्यामध्ये गणपतनगर या विभागामध्ये 40 लाखाचा निधी आहे आणि सोंग्यानगर या ठिकाणी 50 लाखाचा निधी आहे. तर गणपतनगरमध्ये अंतर्गत गटर आणि सीसी रस्ते अशासाठी 40 लाख रुपये दिलेले आहेत आणि या सर्व कार्यक्रमाचं उद्घाटन हे आमच्या सुलभा वहिनी यांच्या हस्ते पार पडलेलं आहे.
किती दिवसामध्ये काम चालू आहे, कधीपर्यंत पूर्ण होईल?
लगेच उद्यापासून काम सुरू होईल.
सर्वप्रथम आमची आई माऊली सुलभाताई, आमचे जे गणपत सेठ आमचे आमदार यांची धर्मपत्नी मान्यश्री आमची सुलभाताई आमच्या आज परिसरात सोंग्यानगरी परिसरात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं भूमिपूजन केलं म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आमचा खंडोबा आज इथं नाही, पण आई तिसाईच्या रूपात आमची आई इथं उभी आहे आणि या भूमिपूजनासाठी आलेली आहे. गेल्या 15 वर्ष मी सतत आमदारांशी या रोडसाठी भांडत आलेलो आहे आणि आज तो नारळ माझ्या आई माऊलीकडनं फुटलेला आहे. आम्हाला लय मोठा अभिमान आहे या गोष्टीचा. काय येणाऱ्या कालावधात जे की सोंग्यानगरीसाठी ब्रिजसाठी निधी दिली, नाल्यांसाठी निधी दिली, इतर लाईट पोलसाठी निधी दिली, याने रखमाईनगरचाच आहे ना, रखमाईनगर परिसराचा हा जो रोड आहे जो सोंग्यानगरीला लागून आहे तो परिसराचा रोड आपण सीसी रोड कॉन्क्रीट रोड बनवायला घेतलेला आहे आमदारांच्या निधीतनं आणि हा लवकरात लवकर रोड बनेल.
रखमाईचा करतो रोड का सोंग्यानगरीचा करतो, कुठला करतो ते सांग.
आणि असाच विकास आमचे सन्माननीय आमदार गणपत सेठ गायकवाड सतत करत आलेले आहेत आणि या सोंग्यानगरी विभागाला वाली म्हणून नेहमी ते उभे राहिलेले आहेत. मी त्यांचे सतत आभार व्यक्त केलेले आहेत. आजपर्यंत त्यांनी कमीत कमी 90 लाखापर्यंत निधी इथं दिलेली आणि ही 50 लाखाची निधी वेगळी आहे, म्हणजे 1.5 करोडाची निधी आजपर्यंत त्यांनी सोंग्यानगरी आणि रखमाईनगर परिसराला दिलेली आहे. मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी असेच काम करावं आणि लवकरात लवकर आई तिसाई मातेच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांनी लवकरात लवकर आमच्यात यावं आणि विकास कामाचा धडाका वापस सुरू करावा.
आमदार गणपत गायकवाड यांच्या निधीतून 1 कोटी 85 लाख रुपयाचा जो निधी दिले, त्याच्यातून ते रस्त्याचे आणि कॉन्क्रिटीकरण आणि गटारांचे जे कामं, पायवाटांची ती चालू केले आणि भारतीय जनता पार्टी सदैव त्यांचे म्हणजे हे आहेत, सोबत आहे, आम्ही पाठीशी आहेत आणि जनता पण आमच्या पाठीशी आहे. तसेच दादांचंही जनतेला खूप सहकार्य आहे. त्यांचे मी सगळ्यांचे आभार मानते की दादाच्या जसे पाठीशी उभे राहिले तसे माझ्याही पाठी उभे राहा आणि सतत आम्हाला सहकार्य करत राहा, एवढंच जनतेला मी सांगते. धन्यवाद.
या उद्घाटन प्रसंगी नितीन तरे, अंकुश कडू, योगेश म्हात्रे, निलेश बोबडे, गोपी कडू, लालू भोईर, साहेबराव कडू, नवनाथ भोईर, आतिश भोईर, संजय भोईर, जयेश भोईर, जानू भोईर, भालचंद्र जाधव, विजय भोईर व मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.